आयज आमी चल्ली कोकणांत, म्हटल्यार डिगण्या म्हाज्या माहेरा, आनी थंय आसा सत्यनारायणाची पुजा. हो प्रवास कसो जालो, सत्यनारायणाच्या पुजे वांगडा आरती कशी जाली हे सगळें पळोवपाचें आसा. आनी त्याच बरोबर वाटेत येताना म्हाका जो वायट अनुभव आयलो तो कितें आनी हांव कित्याक इतलें बेजारलें हें सगळें पळोवपाचें आसा तुमकां. तेका लागून हो ब्लॉग पूर्ण पळया. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तुमकां सगळ्यांक माझ्या मोगाचो येवकार. बरें, आयज हांव चल्लें घरा डिगण्या, कारण आज आमच्या मिराली पुजा आसा. सो तेका लागून हांव चल्लें आनी रोखडें येतलें. पूण आयज दीसभरात कितें जाता हो प्रवास आनी थंय वचून कितें करता तेही तुमकां कळटलें. तो ब्लॉग शेवट पर्यंत पळया. प्रिनेश रेडी आसा. तर आतां आमी भायर सरली आसा आनी आतां आमी हांगासून डायरेक्ट पणजी पावतली. म्हटल्यार आमचो तितलो वेळ वाचतलो आनी आमकां एसटी बेगीन मेळटली, कारण की आमकां थंय बेगीन पावपा जाय, कारण की आज आमी दाम्पत्य दवरलेलें आसा आमकां, तेका लागून बेगीन पावपा जाय आमकां डिगण्या. सो हांगा आमी पणजे पावल्या पावल्या आमकां एसटी मेळ्ळी कदंबा, जे खूब बरें आशिल्लें. मोस्टली एसटी नासता, पूण आयज आमकां एकदम अशी खाली मेळ्ळी आनी बसपाक सुद्दां बरें मेळ्ळें प्रिनेशाक आनी म्हाका. सो तेका लागून खूब बरें दिसलें. आनी प्रिनेशाचें कितें जाल्लेलें जाणा, तो बसलो आनी तेका खावपाची सुरवात जाली, हे दी ते दी. एसटीत बसलेली आसा कदंबा आनी मागीर आतां पावतली, सुट्टली तेचेर पावतली. सो येस, प्रिनेश खंय चल्लो तूं?
फोंड्या.
फोंड्या. अजून गाडी सुरू जावंक ना. I hope बेगीन सुरू जातली आनी आमी बेगीन पावतली. हांगा बस आतां सुटलेली आसा वचपाक. बरें, आमी अशी भायर पळयता जाल्यार येदो मोटो पावस आयिल्लो न्ही, आनी आमी इतके महान लोक आसा की आमी छत्रीच घेवंक ना. <laughs> सो तुमी पळोवंक शकता हो पणजेचो जो पूल आसा तेच्या वयरसून ही गाडी वता. आनी आतां आमी न्ही खंयच्या तरी गांवांत पावल्ली. सो ऑलमोस्ट पावपाकूच आयिल्ली I think, हय पावपाकूच आयिल्ली.
आमी ही डायरेक्ट पत्रादेवीच्या एरियात, म्हणजे हो बॉर्डर आसा पत्रादेवीचो आनी हांगासून म्हाजें एक गांव आसा जे वचपाचें, पूण आमकां आतां बांद्या वचपा पडटलें सर्वात पयलीं. पत्रादेवी पावली, थोड्याच वेळान बांद्या पावतली. बांद्याला पोचलोय आणि झोपतोय. दिनेश यो रे, चला. सो हो आसा बांदा बस स्थानक. बांद्या पावली. हय रे, हेका दोन खावपाकूच जाय, खावपाक पळोवंक जाय खंय तरी. चलते रे ना. आणि आता मी डिगण्या चल्ली. फायनली. तुजी येवकूच ना, तुवें खंय घेतली? चूक तुजी आसा. उदकच ना पळय.
पावली पावली. घरा पावल्या पावल्या हांव जर कोणाक चड मीस करता तर तो म्हजो आजो. बाबा माझी खूप वाट बघायचे जेव्हा मी यायची तेव्हा. बरे, आज त्यांची खूप याद येता दोघांची सुद्दां. आणि हे माझ्या आज्याचे मेडल्स आसा जे तांकां मिलिटरीत मेळ्ळेले. सो आतां भितर पुजा जाता. पुजा जाल्या उपरांत मागीर तुमकां दाखयता बाप्पा.
सत्यनारायणाची पुजा जाल्या उपरांत सांजची हांगा भजन जालें, त्याची छोटीशी क्लिप तुमी पळया. तर आतां बाप्पाचो निरोप घेवन हांव चल्लें घरा. बरें, आमकां बेगीन हांगासून वचपा जाय आशिल्लें, कारण चड वेळ रावले जाल्यार घरा पावपाक रात जातली आशिल्ली आनी गाडयो मोजक्योच आसल्या कारणान आमी घरा चल्ली आतां. आनी मिहिरान आनी काकान आमकां बांद्या सोडले आनी अनायसे पावल्या पावल्या बस स्थानकार ST मेळ्ळी आमकां कदंबा परत. सो आतां आमी चल्ली पणजे.
आमी फोंड्याच्या बशीर बसली आनी थोड्या वेळान बस सुट्टली आनी आमी घरा फोंड्या पावतली. चिप्सा चिप्सा खातीरूच येता तो. केन्ना केन्ना आमी न्ही चूक नासतना इन्सल्ट जाता न्ही कसो तो त्याचें उत्तम उदाहरण म्हटल्यार आत्ताची सिच्युएशन. ते कितें जालें तें सांगता तुमकां. काय झालं सांगते तुम्हाला. आम्ही सीटवर बसलेलो आणि एक माणूस आला आणि तो बोलला की आम्हाला सीटवर बसायचं. तर आता आमचं काय झालं, आम्ही जाताना ना प्रिनेशची तिकीट काढलेली. प्रिनेश 7 वर्षाचा आता व्हायला आला त्यामुळे. सो आम्ही बोललो की ही आम्ही इथे तिकीट काढणार आहे म्हणून, कारण की आमच्या प्रिनेशचं एज आहे म्हणून. तर तो आणि ती कदंबा बस आहे, त्याच्यामुळे आमचा असा अंदाज आहे की नाही उठवणार कोण आम्हाला. सो या अंदाजार आम्ही होतो. आणि तेव्हा तो माणूस काय नाही बोलला हां. आणि जेव्हा कंडक्टर आतमध्ये आला तेव्हा तो बोवाळ घालायला लागला की ही बाई खोटं बोलते की ह्याची तिकीट काढली. पहिली गोष्ट मी बोलली नाही की तिकीट काढली म्हणून. मी बोलली की आमची ती सीट आहे, आम्ही बसलो आहे. आता बसलो आहे म्हटल्यावर सीट झालीच ना. सो मी बोलली की आम्ही तिकीट आता काढणार आहे. सो तिकीट काढली आम्ही आणि त्यानंतर तो माणूस गप्प बसला. पण खूप म्हटल्यार खूप म्हणजे खूप जास्त ओरडत होता विनाकारण. मला एवढंच म्हणायचे की तो जास्त एजेड पण नव्हता, पण मला असं वाटलं की अपंगाच्या सीटवर वगैरे मी बसली की काय, म्हणून मी सारखं सारखं ते लोगो शोधत होती. पण ते काय तसं नव्हती, ही नॉर्मल म्हणजे सीट होती ना, सिनियर सिटीजनची होती ना नॉर्मल लोक बसू शकतात अशी. बरं, माझ्यावर तर तो आलेलाच, पण ते दिनेशवर पण आला. दिनेशला खोटं, सपशेल खोटं बोलायला लागला की दिनेश म्हणजे तो बोलायला हा जो तुझा नवरा आहे तो पण खोटं बोलतोय. दिनेशने काहीच बोललं नव्हतं ॲक्च्युली. मग शेवटी दिनेश उठला आणि बोलला की गप्प बस, काहीही बोलू नकोस, तुझं काहीही ऐकायला आम्ही इथे बसलो नाही आहे. सो मला ते खूप आवडलं की दिनेशने आपली बाजू मांडली आणि तो माणूस गप्प झाला. सो काही काही लोकं असे असतात ना की स्वतःचं फ्रस्ट्रेशन कुठे कुठचं असतं ते इकडे दुसऱ्यांवर येऊन काढतात. सो समजतात की आपणच शाणे, पण असं नसतं, तुमच्यापेक्षा दीड शाणे असतात बाबा. तुम्ही काहीतरी, आणि मला असं वाटतं जिथे चूक आहे तिथे चूकच आहे. आणि हा अनुभव ना खरंच वाईट होता माझ्यासाठी, इतका वाईट की माझा मूड ना तो माणूस उतरेपर्यंत ऑफ होता. म्हणजे मला लिटरली असं वाटत होतं की काही गुन्हा विन्हा केला आहे, कारण लोकं जाता जाता बघत होती आणि इन्सल्ट कसा असतो तो मी त्या मुमेंटला अनुभवला. So yes. आता घरी.
तर मित्रांनो, असो आशिल्लो आयचो ब्लॉग. बरें, डिगण्या म्हाका चड शूट करपाक मेळुना, कारण थंय आमी दाम्पत्य असल्या कारणान आमकां जेवण आशिल्लें आनी तेच्या उपरांत आमची ओटी आशिल्ली आनी ते शूट करपाक कोण नाशिल्लो, कारण की म्हाज्यो ज्यो भयणी आशिल्ल्यो ते कांय येवंक ना तेंच्या कामाक लागून. सो ऋतिका आशिल्ले ते बाबडे जेवण वाडटाले, मिहीर पुजा आशिल्ली तेका लागून तोय बिजी आशिल्लो. सो कोणाक टायम नाशिल्लो, तेका लागून म्हाका चड अशें कांय शूट करपाक मेळूं ना. पूण तुमकां म्हाजो हो प्रवास वचपाच्या टायमाक आनी येवपाच्या टायमाचो कसो दिसलो आनी हो जो वर्स्ट अनुभव तुमच्या वांगडा सुद्दां अशें जाता जाल्यार म्हाका कमेंटात नक्की सांगा आनी तुमी अशी जी सिच्युएशन आसा ती कशी हँडल करता ती कमेंटात नक्की सांगा. सो I hope तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो. व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्रायब करा. मेळोया फाल्यांच्या ब्लॉगात. फाल्यां पासून आपलो डेली ब्लॉग चालू जातलो, सो पळयत रावा आनी देव बरें करूं. Good night.